नमस्कार. भारतीय आरोग्यसेवेचा विचार केला ना की काही नावं अगदी दीपस्तंभासारखी डोळ्यासमोर येतात. आज आपण अशाच एका प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत. एका छोट्याशा प्रयोगशाळेपासून ते देशभरातल्या एका मोठ्या विश्वासार्ह नावापर्यंतचा हा प्रवास. ही गोष्ट आहे डॉ अविनाश फडके आणि त्यांच्या जबरदस्त दूरदृष्टीची.
तीन हजार नाही, तीन हजारांपेक्षाही जास्त. आज Agilus Dr Phadke लॅब्समध्ये इतक्या प्रकारच्या डायग्नॉस्टिक टेस्ट्स उपलब्ध आहेत. हो, अगदी बरोबर ऐकलंय. तीन हजारांपेक्षा जास्त वेगवेगळ्या टेस्ट्स एकाच ठिकाणी. विचार करा, केवढी मोठी झेप आहे ही.
आता साहजिकच प्रश्न पडतो की नाही, की एका छोट्याशा खोलीत सुरू झालेल्या लॅबचा एवढा मोठा, एवढा प्रतिष्ठित विस्तार झाला तरी कसा? तर याचं उत्तर शोधायला आपल्याला थोडं इतिहासात डोकावून बघावं लागेल. चला तर मग बघूया कशी झाली या प्रवासाची सुरुवात.
बरं, तर आपण थेट मुळाशी जाऊया. ही गोष्ट सुरू होते एकोणवीसशे त्रेसष्ट साली. तेव्हा या प्रचंड मोठ्या प्रवासाचा पाया घातला गेला. फडके लॅब्सची सुरुवात केली होती डॉक्टर अविनाश फडके यांच्या वडिलांनी, डॉ ए एम फडके यांनी. कुठे? तर आपल्या मुंबईत दादरच्या शिवाजी पार्क एरियामध्ये. एक अगदी छोटीशी प्रयोगशाळा होती आणि तेव्हा तिथे फक्त अँड्रॉलॉजी, म्हणजे पुरुष वंध्यत्वाशी संबंधित, आणि काही अगदी बेसिक बायोकेमिस्ट्री टेस्ट्स व्हायच्या. म्हणजे आवाका खूपच मर्यादित होता. आणि मग आला तो काळ, एकोणीसशे ऐंशीचं दशक. इथे खूप मोठं निर्णायक वळण आलं. एका नव्या पिढीने सूत्र आपल्या हातात घेतली आणि मग या प्रयोगशाळेला मिळाली एक पूर्णपणे नवी, एक आधुनिक दिशा.
आणि ते होते डॉ अविनाश फडके, पॅथॉलॉजीमध्ये एम डी आणि खूप उच्च शिक्षण घेतलेलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना लहानपणापासूनच लॅब सायन्सची, प्रयोगशाळा विज्ञानाची प्रचंड आवड होती. आणि हीच आवड पुढे जाऊन एक क्रांती घडवणार होती हे तेव्हा कुणालाच माहीत नव्हतं.
तर डॉक्टर अविनाश आणि डॉक्टर वंदना फडके यांनी सूत्र हाती घेतल्यावर लॅबचा चेहरा मोहराच बदलला. त्यांनी मुख्यत्वे तीन गोष्टींवर फोकस केला. एक, जिथे आधी फक्त साध्यासुध्या टेस्ट्स होत होत्या, तिथे त्यांनी आणलं एकदम मॉडर्न टेक्नॉलॉजी. दोन, तो जो मर्यादित आवाका होता ना, तो वाढून त्यांनी नवीन आणि कॉम्प्लिकेटेड टेस्ट सुरू केल्या. आणि तीन, जे सगळ्यात महत्त्वाचं होतं, ते म्हणजे संपूर्ण कामात एक प्रोफेशनल दृष्टिकोन आणला. आणि खरं सांगायचं तर ह्याच बदलाने भविष्याचा मजबूत पाया रचला.
आता ह्या नव्या दृष्टीचा परिणाम तर दिसणारच होता आणि तो लगेच दिसू लागला. चला तर पुढच्या टप्प्यात बघूया की ह्या बदलांमुळे यशाचे नेमके कोणते महत्त्वाचे टप्पे गाठले गेले.
आणि हा बघा, हा एक खूप मोठा माइलस्टोन होता. फडके लॅब्स ही मुंबईतली पहिली अशी स्वतंत्र प्रयोगशाळा बनली जिला N A B L accreditation मिळालं. आता हे N A B L मानांकन म्हणजे काय, तर गुणवत्तेची आणि अचूकतेची एक प्रकारे सरकारी पावतीच. साहजिकच यामुळे पेशंट्सचा आणि डॉक्टरांचा विश्वास कित्येक पटींनी वाढला. पण ते फक्त एका शहरापुरते मर्यादित राहिले नाहीत, त्यांनी थेट देशपातळीवर झेप घेतली. दोन हजारच्या दशकात त्यांनी निकोलस पिरामिल ग्रुपसोबत पार्टनरशिप केली. यामुळे काय झालं, तर त्यांची तांत्रिक आणि व्यावसायिक ताकद खूप वाढली. त्यानंतर ते एस आर एल डायग्नॉस्टिक्स नेटवर्कमध्ये सामील झाले आणि आता आता ते ॲजिलस डायग्नॉस्टिक्स नेटवर्कचा भाग आहेत. म्हणजे बघा, एका छोट्या लॅबचं रूपांतर एका राष्ट्रीय स्तरावरच्या संस्थेत झालं. आणि आजची परिस्थिती? अहो, ती तर खरंच थक्क करणारी आहे. आज ही लॅब मॉलिक्युलर डायग्नॉस्टिक्ससारख्या अत्यंत गुंतागुंतीच्या टेस्ट्स करते. एवढंच नाही, माल्डिटॉफ नावाचे एक अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून बॅक्टेरिया आणि फंगसची ओळख फक्त काही मिनिटांत होते. जरा विचार करा, यामुळे डॉक्टरांना योग्य उपचार सुरू करायला किती प्रचंड मदत होत असेल. आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीसोबतच रुग्णांच्या सोयीचाही विचार केलाय. त्यांनी घरपोच सॅम्पल कलेक्शनची सेवा सुरू केली आहे. म्हणजे बघा, तंत्रज्ञान आणि रुग्णांची सोय यांची किती छान सांगड घातली आहे. पण एक मिनिट, हे सगळं यश फक्त टेक्नॉलॉजी किंवा बिझनेसमुळे मिळालंय का? तर नाही. या सगळ्याच्या मागे एक खूप ठाम असं तत्वज्ञान आहे, एक मानवी दृष्टिकोन आहे. चला तर मग या यशामागचं का म्हणजे वाय हे समजून घेऊया. डॉ अविनाश फडके यांचं हे एक वाक्य त्यांच्या संपूर्ण कामाचं सार सांगून जातं. ते म्हणतात, रुग्णसेवा हीच खरी गुणवत्ता मापण्याची किल्ली आहे. म्हणजे काय, तर खरी क्वालिटी फक्त अचूक रिपोर्ट देण्यापुरती मर्यादित नाहीये, तर ती रुग्णाला मिळणाऱ्या सेवेत आणि त्याच्या अनुभवात आहे. टेक्नॉलॉजी कितीही पुढे गेली तरी सगळ्यात महत्त्वाचं आहे रुग्ण, हे त्यांचं अगदी ठाम मत आहे. आणि हो, डॉक्टर फडके यांचं काम फक्त लॅबच्या चार भिंतींपुरतं मर्यादित नाहीये. ते एक उत्तम शिक्षक आणि मार्गदर्शक सुद्धा आहेत. टी I S S आणि बार्क सारख्या मोठ्या संस्थांमध्ये जाऊन ते पुढच्या पिढीला शिकवतात. इतकंच नाही तर सामान्य लोकांसाठी हेल्थ कॅम्प्स घेतात, विद्यार्थ्यांसाठी वर्कशॉप्स आयोजित करतात. म्हणजे समाजाला काहीतरी परत देण्याची त्यांची धडपड नेहमी सुरू असते. त्यांचं व्यक्तिमत्व एका डायग्नॉस्टिशियनच्या खूप खूप पलीकडचं आहे. आणि साहजिकच त्यांच्या या इतक्या मोठ्या कार्याची दखलही वेळोवेळी घेतली गेली. मग तो महाराष्ट्र टाइम्सचा प्रोफेशनल ऑफ the year पुरस्कार असो किंवा इंडियन मेडिकल असोसिएशनचा डिस्टिंग्विश्ड डॉक्टर अवॉर्ड, अशा अनेक प्रतिष्ठित सन्मानांनी त्यांना गौरवलं गेलं आहे. तर मग या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकायचं? हा फक्त एका लॅबचा इतिहास नाहीये. खरं तर हा भारतीय आरोग्यसेवेच्या भविष्यासाठी एक उत्तम आदर्श आहे, एक ब्लूप्रिंट आहे.
म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर गुणवत्ता, अचूकता आणि रुग्णसेवा हे ते तीन भक्कम स्तंभ आहेत ज्यांच्यावर डॉक्टर फडके लॅब्सची ही यशस्वी इमारत उभी आहे. एका छोट्याशा खोलीपासून ते आजच्या देशव्यापी नेटवर्कपर्यंतच्या प्रवासाचं सगळं सार, सगळं रहस्य या तीन शब्दांमध्ये दडलेलं आहे.
आणि हा सगळा प्रवास आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून ठेवतो की अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि त्याला दिलेली मानवी दृष्टिकोनाची जोड, हा जो संगम आहे, हेच आपल्या भारतीय आरोग्यसेवेचं खरं भविष्य आहे का? डॉ अविनाश फडके यांचा प्रवास तर याच दिशेने एक खूप मोठं आणि सकारात्मक उत्तर देतो, नाही का?